मित्रांनो नमस्कार. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांनो, अर्ज करा आणि लगेच या योजनेचा लाभ घ्या. विशेष पंधरवाडा सरकारकडून राबवला जात आहे. नेमका हा पंधरवाडा काय स्वरूपाचा आहे, कशा स्वरूपाचा आहे, याची माहिती पुढच्या 1.5 मिनिटामध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत. 25 नोव्हेंबर ते 5 डिसेंबरपर्यंत हा विशेष पंधरवडा घोषित केलेला आहे आणि याच्यामध्ये या कालावधीमध्ये वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. महा DBT अंतर्गत ही बातमी प्रसिद्ध झालेली आहे. आज अनेक वृत्तपत्रांनी या बातमीला लोकमतसह ठळक प्रसिद्धी दिलेली आहे. नेमक्या अशा बातम्यांची सत्यता काय असते आणि नेमकी काय नाही, प्रसिद्धी माध्यमावर बऱ्याच बनावट किंवा खोट्या बातम्या प्रसिद्ध होत असतात. मात्र या माध्यमातून आम्ही हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर एकात्मिक फलोत्पादन आणि विकास अभियान जी काही सरकारकडून योजना राबवली जाते, तर ती विशेषतः अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी ही मोहीम स्वरूपामध्ये राबवली जाते. वनपट्टे असलेल्या आदिवासींसाठी सुद्धा या योजनेचा लाभ क्षेत्रीय स्तरावरून देण्यात येतो. विशेषतः 25 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीमध्ये हा विशेष पंधरवडा सुरू केलेला आहे आणि या मोहिमेत कृषी विभागाच्या विविध योजनांचे लाभ प्राप्त करून घेण्यासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांनी महाDBT पोर्टलवर लॉग इन करायचं आहे. जे महाDBT जर तुम्ही गुगलला टाईप केलं तर त्याच्यावर तुम्हाला सहज माहिती मिळेल किंवा जिथे कुठे ऑनलाईन सेंटर असेल तर तिथे 50-100 रुपये देऊन तुम्ही या योजनेची माहिती घेऊ शकता किंवा त्या संकेतस्थळावर तुम्ही अर्ज करू शकता. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान व राष्ट्रीय कृषी विकास योजना जी काही राबवण्यात येत आहे, तर त्या अंतर्गत हा अर्ज तुम्हाला करायचा आहे. शेतकऱ्यांचं आर्थिक राहणीमान उंचावणे, पारंपरिक उत्पादन पद्धतीची आधुनिक शास्त्रीय ज्ञानाची सांगड घालून तंत्रज्ञानाचा विकास व प्रसार आणि प्रचार करणे असे या योजनेचं उद्दिष्ट असल्याचं सरकारकडून प्रसारित करण्यात आलेलं आहे. याची माहिती तुम्हाला संबंधित तालुका कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक जे तुमच्यासाठी आहेत तर त्यांच्याकडूनही तुम्हाला मिळू शकेल. याच्यामध्ये ज्या काही योजना आहेत, मग ह्या आर्थिक लाभाच्या आहेत किंवा तुम्हाला ज्या काही शेतीसंबंधी निविष्ठा मिळणार आहेत, ह्या योजना अशा सरकारकडून राबवल्या जातात आणि या योजनांची माहिती आपण संबंधित विभागाकडून महाDBTच्या पोर्टलवर किंवा कृषी विभागाकडे या संबंधीची माहिती घेऊ शकता. ही बातमी.